त्या ठिकाणी अगर तो जो ठेकेदार असो किंवा जो पण जो पी डब्ल्यू डीचा जो पण अधिकारी असो, माझ्या मला असं वाटतंय, माझ्या मनातली गोष्ट की तिथे त्याचा ॲक्सिडेंट त्याच्या घरातल्या त्या एखाद्याचा व्हायला पाहिजे आणि त्याला त्याचे पळापळ व्हायला पाहिजे इथून सेलवासा किंवा मुंबईला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून, तर त्याला कळेल का ॲक्सिडेंट रस्त्यावर कसे होतात आणि काय होतात. पालघरमध्ये शेतकरी नाही का? का पालघरचे शेतकरी जीन्स पॅन्ट घालून फिरतात का? हे पण शेतकरी आहेत. यांचं किती नुकसान झालं, यांचं कधी पाहणी केली काय लोक? दिवाळी समोर आलेली आहे, कुठे वातावरण पण वाटत नाही, लोकांमध्ये उत्साह वाटत नाही, पगार नाही, कितीतरी लोकांना नोकऱ्या नाही, मुलं घरी बसलेले आहेत. रस्त्यावर उतरतील एकच. आणि कोळी बांधव खूप समजदार लोक आहेत ते. एकदा त्याने हातात कोयता घेतला की मग ते कोणाच्याच नाही. पण ते भय ते ते वेळ या सरकारने येऊ नये हीच माझी कळकळीची विनंती आहे. ते कोळी बांधव आहे, ते समुद्र सात समुद्रात फिरणारी माणसं आहेत, त्यांना पण परमेश्वराने चांगली बुद्धी दिलेली आहेत. त्यांच्या भावना त्याने अगर त्याने समजून नाही घेतल्या तर ते कोळी आहे, त्या कोळींचा अजून रुद्र अवतार त्यांनी बघितला नाही. सरकारने हे फक्त एवढंसं जे बघितलं ना आता जे झालं ते उपाशी पाण्यात उन्हामध्ये होते, पाणी पिलं नाही त्याने, अन्न नाही खाल्लं. ज्या दिवशी त्यांचं सटकले ना मग ते फत्ते काम आहे त्यांचं.
नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. पालघर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचं बिगुल वाजलेलं आहे, परंतु पालघरवासियांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न मात्र आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. संभाव्यता काम हे या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये झालेले की नाही आहे ते आपण नागरिकांशी बोलून त्यांच्याशी त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत आहेत पालघर येथील समाजसेवक आदरणीय जोशी सर. तर तुलसी जोशी सरांशी सोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार सर, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सर, सर्वात महत्त्वाचा विषय की पालघर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आता लागलेली आहे, आरक्षण सुद्धा जाहीर झालेलं आहे, परंतु संभाव्यता जी आहे, सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे नागरिकांना असलेला सुविधा नगरसेवक पूर्ण करतात की नाही आणि आतापर्यंत काम पूर्ण झालेले की नाही, आपलं मत काय?
पालघरचे नगरसेवक मा माझ्या माझ्या नजरेच्या हिशोबाने मला असं दिसलेलं आहे पाच वर्षात हे लोक फक्त नगर परिषदमध्ये बसून चाय बिस्किटच खाल्लेलं आहे आणि नागरिकांची काय समस्या आहे त्यांना आजपर्यंत दिसले नाही. रोज उठसूट किती लोक रस्त्याच्या व्हिडिओ टाकतात, तर याच्यात किती नुकसान आहे माहिती आहे का? लोक ई एम आयवर गाड्या घेतात, रिक्षा ई एम आयवर, सगळ्यांच्या लोनवर आहे गाड्या, मेंटेनन्स येतो, त्यांना माहिती आहे का? ठेकेदार त्या गा चुना म्हणजे लावून त्या रस्ता बनवतात आपल्या गावठी भाषेमध्ये, पण त्या रस्त्याचे किती नाश होते, किती लोक त्याच्यात पडतात, ॲक्सिडेंट होतात, हॉस्पिटलमध्ये जावं लागतं त्यांना, मेडिक्लेम करावं लागतं, इन्शुरन्स करावं लागतं, त्या सगळ्या प्रोसिजर आहेत फार मोठ्या. त्याच ठिकाणी अगर तो जो ठेकेदार असो किंवा जो पण जो पी डब्ल्यू डीचा जो पण अधिकारी असो, माझ्या मला असं वाटतंय, माझ्या मनातली गोष्ट की तिथे त्याचा ॲक्सिडेंट त्याच्या घरातल्या त्या एखाद्याचा व्हायला पाहिजे आणि त्याला त्याचे पळापळ व्हायला पाहिजे इथून सेलवासा किंवा मुंबईला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून, तर त्याला कळेल का ॲक्सिडेंट रस्त्यावर कसे होतात आणि काय होतात. हेच सगळं नगरपालिकेच्या आपल्या हद्दीमध्ये जे नगरसेवक असतात ना त्यांचे कामं आहेत आणि त्यांना भरपूर त्यांचा अभ्यास पण नाही.
कितीतरी आपल्या पालघरचे नगरसेवक आहेत, त्यांना अ I A B C D माहिती नाही आहे, अभ्यास नाही. अभ्यासपूर्वक आपल्याला पालघरच्या ना मी नागरिकांना हात जोडून कळकळीची विनंती करतोय, नगरसेवक असा असा आपला पालघरच्या याच्यामध्ये नगरसेवक असा पाहिजे, सुख दुःखात येणारा पाहिजे. फक्त आला काय फक्त ते पट्टे टाकून कुठल्या इतर पक्षातल्या आणि ते असं हात जोडणार, हे करणार, तुम्हाला चाराने आठाने देणार, विकत घेणार, मग तुमचे बारा महिने तुमच्याकडे फिरकून पण नाही बघणार, असा नगरसेवक नाही पाहिजे आपल्याला. नगरसेवक कसा पाहिजे की कुटुंबासारखा पाहिजे, त्याला डोळ्यात त्याचे भाव पाहिजे, तोंडात भाव पाहिजे, मनात भाव पाहिजे. कधी तुमच्या आता त्याच्या तुम्हाला निवडणुकीला येईल ना तुमच्याकडे, तुम्हाला तो डोळ्यात दाखवणार की बाबा मी चांगला आहे, तोंडात गोड गोड बोलेल, चेहरा एकदम भोळे भोळे करेल. निवडून आला का त्याचा चेहरा बघा तुम्ही.
या ठिकाणी सर तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे की सिल्वासा तसेच मुंबई या ठिकाणी आपल्या पालघरवासियांना तसेच इथल्या सर्व पंचक्रोशीतील गोरगरिबांना जावं लागतं.
हां
तर आरोग्याच्या विषयामध्ये बोलत असताना जो काही इथे सिव्हिल हॉस्पिटल पालघरला बनणार होता, मनोर या ठिकाणी ट्रॉमा हॉस्पिटल आता मोठा सुसज्ज बनलेला आहे, परंतु अजूनसुद्धा तो त्याचं गोरगरिबांसाठी तो ओपनिंग करून दिलेला नाही आहे.
हां
त्या ठिकाणी आलेल्या हॉस्पिटल, परंतु ती अजून सुविधा अपूर्णच आहे.
आहेच ना. आज एक आज तर मेन लोकांना काय पाहिजे, आरोग्य पाहिजे आणि नोकरी पाहिजे. लोकांना आरोग्य पण नाही, नोकऱ्या पण नाही. ग्रामीण भाग आहे आपला पालघर. आज इकडे शेतकऱ्यांचं एवढा नुकसान झालं आहे. पालघरमध्ये किती शेतकरी आहेत, सगळ्या कुटुंबातले शेती शेती करतात. लोक शेतीपासून का कंटाळलेत? विदर्भ मराठवाड्यामध्येच हे शेतकऱ्यांना दुष्काळ घोषित करतात. पालघरमध्ये शेतकरी नाही का? का पालघरचे शेतकरी जीन्स पॅन्ट घालून फिरतात का? हे पण शेतकरी आहेत. यांचं किती नुकसान झालं, यांचं कधी पाहणी केली का लोकांनी? मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एकच विनंती करतोय, पालघरच्या लोकांचं शेतकऱ्यांचं फार नुकसान झालेलं आहे, इकडे जरा पाहणी करा. इकडच्या कलेक्टर साहेबांना वगैरे सगळ्यांना तुम्ही आदेश द्या की यांचं काय काय नुकसान झालेलं आहे. त्या त्या शेतकऱ्यांच्या त्या भात आणि पावलीवरच त्यांची दिवाळी साजरी होते, हा परंपरा आहे फार वर्षापासून. पाहिजे तर किती कोणाला ग्रामीण भागात जाऊन तुम्ही ते प्रतिक्रिया घ्या. पालघरमध्ये आपल्या इकडे आहे ना सफाळे, इकडे चाडे, वसरे, गिरनोली या या साईडला किती शेतकऱ्यांचे नुकसान झाले. इकडे कोणी पाहणीच नाही करत. करायला पाहिजे, पूर्ण भेदभाव नाही पाहिजे, करायच्या सगळ्या ठिकाणी समान करायला पाहिजे, नाहीतर काय करून फायदा नाही. इकडे आपल्या मच्छीमार कोळी लोकांचे किती नुकसान झालेलं आहे, रोज उठसूट बिचारे वेगवेगळ्या विषयावर मोर्चे काढतात. हे सगळं व्हायला नाही पाहिजे. इकडचं प्रशासनचे जे आपले खासदार, आमदार साहेब, नगरसेवक साहेब, या लोकांनी मिटिंग करून बारीक बारीक गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे, तरच जनतेला एकदम समाधान भेटणार आहे. महागाई महागाई किती वाढलेली आहे, महागाईवर पण बिलकुल काही नाही. दिवाळी समोर आलेली आहे, कुठे वातावरण पण वाटत नाही, लोकांमध्ये उत्साह वाटत नाही, पगार नाही, कितीतरी लोकांना नोकऱ्या नाही, मुलं घरी बसलेले आहेत.
हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे सर इथल्या पालघरमधील नागरिकांचा, कोळी समाज, मच्छीमार समाज असेल, शेतकरी समाज असेल, की मुरबे या ठिकाणी विनाशकारी बंदर जे एस डब्ल्यूचा येत आहे आणि त्याचा विरोध करण्यासाठी संपूर्ण मच्छीमार संघटना असतील, कोळी संघटना असतील, तसेच या ठिकाणी शेतकरी वर्ग असेल, सर्वांनी हा त्याला विरोध म्हणून उद्रेक केलेला आहे. तसेच वाढवणसारखा जो बंदर येत आहे, जो विकासाच्या नावाखाली मोठा बंदर येत आहे, परंतु त्या ठिकाणी जर त्या नागरिकांचा विकासच होत होत नसेल, त्या नागरिकांना बेघर होत असेल, वर्षानुवर्षांचा त्यांचा मच्छीमार हा जो धंदा आहे, व्यवसाय आहे, तोही आता देशोधडीला तसेच या ठिकाणून जात आहे, उद्ध्वस्त होत आहे आणि यांचा आक्रोश ह्या सरकारला पाहत नाहीये, त्याबद्दल खूप मोठा विरोध चालू आहे. तर त्याबद्दल सर तुमचं मत काय आहे?
त्यांच्यासाठी हे कोळी लोक जे आहेत ना, भावूक होऊन आंदोलन नाही करत आहेत. यांच्याकडे एकदम व्यवस्थित स्टेटमेंट आहे, त्यांच्याकडे सगळं लिखापडी आहे, जी आर आहे त्यांच्याकडे, सगळं एकदम एवढ्या पानाचे त्यांच्याकडे आहे. त्यांच्या एकदा तुम्ही सरकारच्या चार कमिटी नेमा आणि त्यांचं बसा त्यांच्याबरोबर, रात्रंदिवस स्टडी करून त्यांचा पूर्ण अभ्यास करून त्यांच्याकडे ठेवलेलं आहे. एकदा त्यांच्याकडे पाच मिनिटं वेळ काढून बघा, हे तुमचे सगळे इकडचे जे आले ना प्रकल्प रद्द होऊन जाईल एवढं.
तसेच सहा ऑक्टोबरला जनसुनावणी झाली होती, त्या जनसुनावणीमध्ये हजारोच्या संख्येने म्हणजे दहा ते वीस हजाराच्या संख्येने सर्व लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत न पाण्याची त्यांना गरज पडली ना कोणती खाण्याची, कारण की एकच जिव्हाळ्याचा प्रश्न होता आणि तो म्हणजेच की हा वाढवण बंदर जे काही मुरबा इथला जेटी आहे तो बंद व्हावा हा सर्वांचा मनोभावना घेऊन त्या जनसुनावणीला आलेले आहे, परंतु त्यांना अपेक्षित उत्तर मात्र त्या ठिकाणी प्रशासनाकडून भेटलेले नाही.
हां,
त्याबद्दल तुमचं मत काय?
रस्त्यावर उतरतील एकच. आणि कोळी बांधव खूप समजदार लोक आहेत ते. एकदा त्याने हातात कोयता घेतला की मग ते कोणाच्याच नाही. पण ते भय ते ते वेळ या सरकारने येऊ नये हीच माझी कळकळीची विनंती आहे. ते कोळी बांधव आहे, ते समुद्र सात समुद्रात फिरणारी माणसं आहेत, त्यांना पण परमेश्वराने चांगली बुद्धी दिलेली आहेत. त्यांच्या भावना त्याने अगर त्याने समजून नाही घेतल्या तर ते कोळी आहे, त्या कोळींचा अजून रुद्र अवतार त्यांनी बघितला नाही. सरकारने हे फक्त एवढंसं जे बघितलं ना आता जे झालं ते उपाशी पाण्यात उन्हामध्ये होते, पाणी पिलं नाही त्याने, अन्न नाही खाल्लं. ज्या दिवशी त्यांचं सटकले ना मग ते फत्ते काम आहे त्यांचं. मला एक अजून तुमच्या माध्यमाने या सर्वसामान्य जनतेला सांगायचं आहे, मी लवकरच पालघरमध्ये एक मोठं एक्झिबिशन ठेवणार आहे. त्याच्यामध्ये रस्त्याचे भ्रष्टाचार, अन अनधिकृत बिल्डिंग, अनधिकृत कंपन्या यांचं मोठं माझ्याकडे व्हिडिओ आहे आणि फोटोग्राफी आहे. लायन्स क्लबमध्ये एक खूप मोठं भव्य असा आपण कार्यक्रम ठेवणार आहे आणि त्याच्यात एक्झिबिशन ठेवणार आहे, व्हिडिओ आणि फोटोग्राफी, आणि उद्घाटनला चांगल्या प्रतिष्ठित इकडच्या लोकांना बोलवणार आहे, खासदार, आमदार साहेब किंवा आपल्या इकडे प्रशासनचे जे आहेत त्यांना. आताचे जे प्रशासन आहे ना, कलेक्टर साहेब, एस पी साहेब, ते एकदम उत्तम आहे आणि चांगलं कार्य करत आहे. ह्याच्या अगोदर जे जे होते ना त्यांच्याबद्दल मी नाही सांगू शकत, माझ्याकडे सगळं आहे. एम एस सी बीचे अधिकारी असो कुठले असो त्यांचे एक्झिबिशन ठेवतो आपण. न किती भ्रष्टाचार केलेला आहे, किती लोकांना डोळ्याला काळी पट्टी बांधून लोकांचे धृतराष्ट्रासारखं महाभारतामध्ये कसं कसं हाल केलेले आहेत ते माझ्याकडे सगळं प्रश्न आहे, उत्तर आहेत. आणि हे स्वतः लाजतील असं माझ्याकडे आहेत. आणि मी लवकरच या इलेक्शनच्या अगोदर मी एक कार्यक्रम ठेवणार आहे, अविनाश दादाला बोलवणार आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन करवणार आणि इकडे दाखवणार आहे.
धन्यवाद सर. तरी अ, पालघरमधील जिव्हाळ्याचा प्रश्न जो आहे त्याच्याबद्दल आपण प्रत्येक प्रश्नाचा उलगडा, तसेच कोळी मच्छीमार जे व्यक्तींवरती आता सध्या अन्याय होत आहे त्या अन्यायाला सरकारने आता तरी डोळ्यावरची पट्टी काढून त्यांना योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करावा असं जोशी सर बोललेले आहेत. कॅमेरामॅन सुनील शिलासह सिद्धेश जाधव, आपली न्यूज, पालघर.